एका फॅमिलीसोबत दोन लेकरं असले तर दिवसभरामध्ये शंभर लहान मुलं बी असले मी त्यांचे पैसे घेत नाही. फॅमिलीसोबत दोन लेकरं त्यांना डाळ भात फ्रीमध्ये देतो, जेवण पोटभर फ्रीमध्ये. एका पार्सलमध्ये माझे नवरा बायकोचं जेवण होईन असं लिहून देतो. दाळबट्टी द्यावाच म्हणजे म्हणजे माझा एक जो मित्र होता त्यांनी मला ज्यावेळेस सल्ला दिला, आम्ही थोडं बसलो, बसल्यानंतर थोडा विचार केला, त्याच्यावर विचार केला तर म्हटलं यार मला एक स्वस्त जेवण द्यायचं म्हटलं या रूटवर, का कन्नड ते औरंगाबादमध्ये म्हटलं जेवणाची व्यवस्था नाही आहे, त्या माणसाला माळकरी माणसाला जेवण नाही आहे, टाळकरी माणसाला जेवण नाही आहे, शिर्डीहून आल्यावर जेवण नाही आहे.
बरोबर.
हे वेरूळचं जे घृष्णेश्वर मंदिर आहे हे चारी धामवाल्याला तिथं येणंच पडतं, त्यावेळेस चारी धाम होत्या, तर तो ह्या रूटवर आहे, तर त्याला समजा सगळीकडं मांसाहारी टक्करमध्ये जेवण मिळतं.
बरोबर. बरोबर.
इथं ही जी थाळी काढली मी शाकाहारी याच्याकरता काढली का माझा माळकरी ग्रामीण भागातला जो शेतकरी असन, मजूर असन, गरीब असन, आता अद्रक धुवून आला, सहा मुलाला एक खट्टी जेवण पोटभर मिळतं, कपाशीची गाडी भरून आला, दहा लोक मन मोकळे जेवत्या, तर फक्त मजूर कामगार या हेतून ही थाळी मी चालू ठेवतोय.
बरोबर.
आणि या भावात आज एकशे तीस रुपये किलो गोड तेल आहे.
चालू ठेवताय.
आज आपल्याला समजा एक क्विंटल पिठाचं टार्गेट आहे आपलं. सुरुवात केली समजा पंचवीस किलो तर पहिल्या दिवशीच गेलं बिगर बोर्डाचं,
बरोबर.
आणि लगेच त्याच्यामध्ये मला ग्रामपंचायत जिल्हा परिषद सापडली आणि चालू झाली सेवा.
चालू झाली सेवा.
आणि आज याच्यामध्ये माझे जे दहा घर मजूर पोट भरत्या गरिबाचे पोरं, त्यांना मी जेवण, दूध, नाश्ता त्या दहा लोकांच्यावर मी आज उड्या मारतो. दहा लोक माझी मजुरी म्हणजे दहा घरं चालवतो, त्याच्यात मी खुश आहे. मला काही नाही भेटलं तरी चालन, पण ही सेवा मी चालू ठेवणार.
चा
माझ्याकडे एक समजा जारचं पाणी, माझं बोलण्याचा स्वभाव, ज्या फॅमिलीसोबत मी लहान मुलं आल्यानंतर त्यांना सांगतो का लहान मुलाला जेवू घाला, पैसे नसन तर रस्त्याने कोणी चाललं तर माझं एक ग्रामीण भागात जे प्रेम आहे, पहिले मी आचारी कामामध्ये फेमसच होतो, त्याच्यानंतर आज त्यांना जे लागतं ते मी देतो.
बरोबर.
कोणी म्हटलं भाऊ आज दहा रुपये कमी माझं साठ जेवून घे, एखादी म्हटलं मला चार बाट्या शिल्लक दे, मी देऊन देईन.
बरोबर.
मागायचं लोक सगळेच म्हणताय का तू थाळीची किंमत वाढव, पण त्यांना म्हटलं जोपर्यंत माझा गोर गरीब परेशान आहे, आज आठ रुपये किलो मका आहे, दहा रुपये किलो टमाटे, आज शेतकरी दिव म्हणजे दिवाण सगळे कर्जबाजारी झालेला आहे शेतकरी.
बरोबर.
आज काळाची गरज आहे का त्याला तुम्ही टिकवा, त्याला ठेवा. आज दोनशे लोकांची जर सेवा करत असाल मी ते दोनशे लोकांना पोटभर जेवण तरी मिळतं, तर या हेतूने मी हा धंदा करतो.
मिळतं, बरोबर.
मी त्याच्यात येतं चार कडधान्य घेतो, पाचवे गहू घेतो, चांगल्या प्रकारचा माल घेतो, तांदूळ पन्नास रुपये किलोवाला वापरतो.
ब्रँडेड. पुन्हा डाळ मी छिलट्यावाली वापरतो, कारण त्याला सगळं समजा त्याच्यामध्ये जेवणल्यानंतर त्याला नॉन व्हेज इतकं ताकद आली पाहिजे. या जेवणाची ही खासियत आहे. आपले जे पाच फ्लेवर असते, समजा शिमला मिरची असेल, शेवगा असेल, जो बी मार्केटमध्ये आपल्याला ताजा माल मिळाला तो आपण आणतो. आणि याच्यात मी गंगाफळ वापरतो, त्याच्यामुळं ॲसिडिटी फॅसिलिटी होत नाही. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, समजा जो माल मला व्यवस्थित भावात मिळाला तो मी जास्त वापरतो, कारण माझ्या गिरायकाला जितकं समजा ताकदवर अन्न मिळेल ती मी काळजी घेतो. याच्यामध्ये मी टेस्टिंग पावडर वापरणार नाही, केमिकल वापरणार नाही. ही सगळी आजची कला. आणि मी साईबाबाचा फोटो लावून जी सेवा चालू करेल तर याच्यामध्ये साई सेवा आहे. त्या माणसाने कधी सांगितलं नाही मला का आज माझं जेवण खराब झालं. नेमकं कारण फक्त समजा आता वडील माझे तीनशे रुपये पोत्याने या ग्रामीण भागात काम करायचे, तर माझं बी एक मत आहे का बुवा आपल्या बापाचं समजा वडील तर नाही राहिले आपले, पण समजा ह्या गावाच्या आसपासमध्ये बोर्डावर मी टाकलं शिवराई फाटा. शिवराई फाटा हे आमच्या वडिलाचं दत्तक गाव. म्हणजे कोणाजवळ पैसे नसन स्वयंपाक करून द्या, एखादी रांडोबाई असन तिच्या लेकीचं स्वयंपाक करून द्या, वडिलाची ती सेवा होती. मग त्या सेवेपाशी आम्ही मग म्हटलं वडिलाचं नाव राहील म्हणून ते शिवराई फाटा केलं मी. मी हातनूरमध्ये हॉटेल आहे आपलं.